सजीवांचे वर्गीकरण. ठीक आहे. आता ह्या सजीवांचं जे वर्गीकरण आहे याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण बघूया शास्त्रज्ञ, म्हणजेच आपण म्हणतो संशोधक. ठीक आहे. हा आहे आता ॲरिस्टॉटल, हा एक शास्त्रज्ञ आहे आणि दुसरा आहे थिओफ्रेस्टस, हा दुसरा आहे. मग हा जो ॲरिस्टॉटल जो शास्त्रज्ञ आहे किंवा संशोधक म्हणतो आपण, ठीक आहे, मग यांना काय केलं, जलचरवरचे प्राणी असेल किंवा सजीव आहे, भूचरवरचे प्राणी सजीव आहेत, नंतर उभयचर आणि खेचर, म्हणजे 1, 2, 3 आणि 4 या 4 प्रकारच्या सजीवांचा शोध कोणी लावलाय? ॲरिस्टॉटलने लावलाय. नंबर 2चा आहे थिओफ्रेस्टस. मग थिओफ्रेस्टसनं काय केलं, जे वृक्ष आहेत म्हणजे आपण त्याला म्हणतो झाड, ठीक आहे, वृक्ष म्हणजे झाड म्हणतो, झुडपे, छोटे छोटे झाड झुडपासारखे जंगलामध्ये आपण बघतोय ते, आणि शाक. आता शाक कशाचा प्रकार आहे? या झुडपामधलाच छोटा. तुम्ही म्हणसाल शाक, आता आंब्याची शाक, ठीक आहे, ती शाक नाही, ही शाक कोणती, कशातला प्रकार आहे हा? सजीवांमधला झुडपा आणि वृक्ष याच्यासारखाच हा एक प्रकार आहे. मग याच्यानंतर बघा, हे दोन शास्त्रज्ञ तर झालेच, या दोघांनी वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावले, पण या ठिकाणी बघा मग आता रॉबर्ट व्हिटाकर हा आला. बघा रॉबर्ट व्हिटाकर हा कधी बघा 1959 मध्ये. मग यानं काय केलं, यांनी तर हे शोध लावले, जलचर भूचर असेल, झाड असेल, वृक्ष असेल, या दोघांनी मिळून यांनी काय केलं, संशोधन केलं, शोध लावले. पण रॉबर्ट व्हिटाकर जो आहे हा 1959 मध्ये यांना काय केलं, पंचसृष्टी पद्धत शोधली. बघा पंचसृष्टी पद्धत शोधली. बघा पंच म्हणजे काय, पाच प्रकारची, पाच प्रकाराची काय केलं ना सृष्टी पद्धत जी आहे ती शोधली, त्यालाच म्हणतो आपण पंचसृष्टी पद्धत असं म्हणतो. मग ही शोधली. मग आता हे पाच याचं वर्गीकरण कसं आहे, एक नंबर आहे सृष्टी मोनेरा. बघा एक नंबर आहे सृष्टी मोनेरा, नंबर 2 आहे सृष्टी प्रोटिस्टा, नंबर 3 आहे सृष्टी कवक, नंबर 4 आहे सृष्टी वनस्पती. बघा वनस्पती सृष्टी ही एक वेगळी 4 नंबरची, आणि 5 नंबरची आहे सृष्टी प्राणी. म्हणजे प्राण्यांचं वनस्पतीचं जे कवक आहे ते कवक, प्रोटिस्टा, मोनेरा. आता ही पंचसृष्टी त्यांना शोधली. कोणा शोधली? रॉबर्ट व्हिटाकर. कधी शोधली? 1959 मध्ये. बर, मग आता हे शोधलं, पण याच्यामध्ये बघा आता हे सृष्टी झाली, पण नंतर आला कार्ल लिनियस. बघा कोणाला? Carl Linnaeus. मग हा कार्ल लिनियस यानं काय केलं, द्विनाम पद्धतीचा शोध लावला. बघा द्विनाम पद्धतीचा शोध लावला. मग आता द्विनाम पद्धत म्हणजे नेमकं काय, ठीक आहे. आता उदाहरणार्थ बघा द्विनाम म्हणजे काय, आता दोन नावं आहे वेगवेगळे. उदाहरणार्थ मँगो, आपण मँगो कशाला म्हणतो, आंब्याला, आंब्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे मँगो. मग हा मँगो आहे, ठीक आहे. बरी इथं लिहितो खाली. बघा, या ठिकाणी मँगो लिहिलं, मँगोला आंबा म्हणतो, ठीक आहे. मग आता मँगोचं शास्त्रीय नाव काय? बघा, मँगोचं शास्त्रीय नाव काय? मग आता शास्त्रीय नाव त्याचं किंवा आपण त्याला म्हणतो बॉटॅनिकल नेम. मग त्याचं नाव आहे मँगीफेरा इंडिका. बघा, काय आहे? मँगीफेरा इंडिका. बघा, आता हे दोन नावं झालीत, लक्ष द्या. हे किती नाव झाले? मँगीफेरा एक आणि इंडिका दोन, हे झाले दोन नावं. मग मी तुम्हाला काय सांगत आहो की कार्ल लिनियसना जो शोध लावला 1735 मध्ये, कोणता? द्विनाम पद्धतीचा. मग ह्या द्विनाम पद्धती याच्यामध्ये सांगत आहो. द्विनाम म्हणजे काय? दोन नावं असलेली. बघा, द्विनाम म्हणजे काय? दोन नावं असलेली. मग आता मँगोचं मी या ठिकाणी नाव लिहिलं मँगीफेरा इंडिका लिहिलं. मग मँगीफेरा हे झालं एक नाव, इंडिका झालं दुसरं नाव. मग मँगीफेरा पहिलं जे नाव आहे हे आहे प्रजातीचं नाव. लक्षात आलं तुमच्या? हे आहे प्रजातीचं नाव, ठीक आहे. आणि हे इंडिका जे आहे ती आहे जात. बघा, ती आहे जात, म्हणजे पहिली प्रजाती आणि दुसरी जात, हे झालं द्विनाम. ठीक आहे. ज्या वेळेस आपण कुठल्याही फळाचं नाव लिहितो त्या फळाचं बॉटनिकल नेम म्हणा किंवा शास्त्रीय नाव, ठीक आहे, हे दोन असतात, दोन शब्द असतात त्याच्यामध्ये. एक नंबरचा जो शब्द आहे ती असती प्रजाती आणि दोन नंबरचा शब्द जो असतो ती असते जात. त्यालाच म्हणतो आपण ते द्विनाम पद्धत. मग ही द्विनाम पद्धत कोणी शोधली? कार्ल लिनियसना 1735 मध्ये शोधली. मग या कार्ल लिनियसलाच काय म्हणतात बघा, द्विनाम पद्धतीचा जनक म्हणतात. बघा, कुणाला? कार्ल लिनियसला द्विनाम पद्धतीचा कोण म्हणतात? जनक असं म्हणतात. समजलं इथपर्यंत? बघ.